आमदार दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि या भेटीमुळे राज्यात राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड मोठ्या घडामोडी आता घडत आहेत. असं असताना ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते आमदार दिलीप वळसे पाटील आज मुंबईत वाय बी चव्हाण सेंटर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत आणि त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आणि विशेष म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाचे अनेक आमदार ajitpawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं असताना अशावेळी दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांच्या भेटीनंतर आपल्या भेटीचं कारण सांगितले. यावेळी दिलीप वळसे पाटील यांनी ajitpawar यांची शरद पवार गटाच्या आमदारांसोबत गुप्त बैठक चालू आहे का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की शरद पवारांची भेट झाली कारण यशवंतराव चव्हाण विद्यापीठ किंवा प्रतिष्ठानच्या विश्वस्त मंडळांची आज बैठक होती. मी यशवंतराव चव्हाण विश प्रतिष्ठानचा विश्वस्त या नात्याने या बैठकीला उपस्थित होतो आणि या बैठकीत वेगवेगळ्या विषयांवर अतिशय उपयुक्त अशी चर्चा झालेली आहे आणि राजकीय चर्चा सुरू झालेली नाही, फक्त प्रतिष्ठानची चर्चा सुरू झालेली आहे. फक्त प्रतिष्ठानची चर्चा झाली आहे, दुसरं काही चर्चा झालेली नाही आहे. निकाला चर्चा संदर्भात चर्चा झाली, पण ती महाराष्ट्रातील वेगवेगळ्या मतदारसंघातील मतदारसंघात नेमकं काय काय घडलं याबाबत चर्चा झाली आणि माझ्या म स्वतःच्या मतदारसंघातील निवडणुकीबाबत चर्चा घेतली. ते सभेत काय बोलले तर त्याची चर्चा झाली. मी शरद पवारांचे आशीर्वाद घेतले आणि ते सभेत बोलले आणि काही नाही हे सगळं मी विसरून गेलेलो आहे. मी फक्त त्यांचं दर्शन घेतलं आणि आशीर्वाद घेतला, बाकी काही नाही, असं स्पष्टीकरण दिलीप वळसे पाटील यांनी दिलेलं आहे.
पवार साहेबांची भेट झाली कारण यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या विश्वस्त मंडळाची आज बैठक होती आणि मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा विश्वस्त या नात्यानं या बैठकीला उपस्थित होतो आणि बैठकीमध्ये वेगळ्या वेगळ्या विषयावर वेगवेगळ्या सेक्शनमध्ये अतिशय उपयुक्त उपयुक्त अशी चर्चा झालेली.
नाही, पण ज्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या दरम्यान जे आव्हान दिलं गेलं होतं, विशेषतः पवार साहेबांनी सांगितलं होतं तुमच्या मतदारसंघात जाऊन पाडा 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 मतदारांना, तर त्या पार्श्वभूमीवरती पवार साहेबांनी काय तुम्हाला विजयाबद्दल काय आशीर्वाद केलं का?
त्यांचे मी आशीर्वाद घेतले. सभेमध्ये काय बोलले काय नाही ते मी आता विसरून गेलेलो आहे.
एकंदरीत काय चर्चा झाली, थोडक्यात काय शब्द होते?
राजकीय काही चर्चा झाली नाही, फक्त प्रतिष्ठानच्या संदर्भातच चर्चा झाली आणि दुसरी काही चर्चा झाली नाही.
अनेक ठिकाणी ट्रम्पेटचा फटका बसला.
जसे जसे निकाल लागले या निकालांच्या संदर्भात अ, तुमच्या दोघांमध्ये काहीच बोलणं झालं नाही? अ, कारण अ, राज्यात अ,
निकालांच्या संदर्भात चर्चा झाली, पण ती महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये काय काय घडलं त्याच्याबद्दल चर्चा झाली. माझ्या स्वतःच्या निवडणुकीबद्दल काही चर्चा नाही झाली.
मग त्यांचं काय म्हणणं पडलं त्यांचं काय म्हणणं पडलं राज्यात?
अनेक ठिकाणी ट्रम्पेटचा फटका बसला.
कारण आता सगळेजण ईव्हीएम वर खापर फोडतायत, काही जण म्हणतायत की अ, को- काहीतरी यामध्ये घोळ झालेला आहे, अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत. अ, साहेबांच्या वतीनं अशी काही चर्चा किंवा त्यां- त्यांनी असं काही सांगितलं की अनपेक्षित निकाल लागलाय, एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांची धुळधाण होईल असं वाटलं नव्हतं, असं काही बोलले?
त्यांच्या वतीनं ते काय बोलले हे मला सांगणं उचित नाही, परंतु त्यांनी जनरल अशी चर्चा केली आणि एक वेगळ्या प्रकारची निवडणूक होती असं त्यांचं मत पडलं.
एकूण नऊ ठिकाणी ट्रम्पेटचा फटका बसला असा समोर येत आहे.
नाही, इतकी
तुमच्याही मतदारसंघामध्ये त्या पिपाणींनी मतं घेतली आणि त्यामुळे तुम्हालाही त्याचा लाभ झाला असं दिसून येतं.
हो, हे खरं आहे. ट्रम्पेटनी काही मतं घेतली, त्याचा लाभ मला पण झाला, पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.